ग्रामोद्योग शिक्षण महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती ग्रामौद्योगिक शिक्षण मंडळाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली आहे.
ग्रामोद्योगिक शिक्षण मंडळाची स्थापना 15 ऑक्टोबर 1975 साली झाली आणि यावर्षी ग्रामोद्योगिक शिक्षण मंडळ आपल्या 50व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. ग्रामोद्योगिक शिक्षण मंडळ संचालित महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि इतर संस्था, ज्यामध्ये नर्सिंग, आर्किटेक्चर, अभियांत्रिकी, फूड टेक्नॉलॉजी चे प्रोग्राम रन केले जातात. तर ह्या 50 वर्षाच्या निमित्ताने गोल्डन जुबली इयरमध्ये ग्रामोद्योगिक शिक्षण मंडळाच्या वतीने आम्ही सेलिब्रेट करत आहोत. तर ह्या सेलिब्रेशन संदर्भात माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतली होती आणि ह्यामध्ये आम्ही गोल्डन जुबली लेक्चर सिरीज होणार आहेत, 50 लेक्चर्स होणार आहेत ह्या वर्षभरामध्ये. त्याचबरोबर 50 ॲट 50 या संकल्पनेअंतर्गत 50 प्रोजेक्ट हे प्रोडक्टमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आम्ही आमच्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत आहोत आणि तो आमचा संकल्प आहे. धन्यवाद.
आपलं नाव काय सर?
निलेश, मी प्राध्यापक निलेश पाटील, संचालक, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी.